ओम साईराम. तर आत्ताच रेणुका मातेचं दर्शन एकदम सुंदर, शांत, एकदम मस्त, मन प्रसन्न झालं. आता रेणुका मातेचं दर्शन करून आम्ही चाललेलो आहे इच्छापूर्ती गणपतीला दर्शनासाठी. चला जाऊया इच्छापूर्तीला. इच्छापूर्ती गणपती महाराज की.
साईराम. आत्ताच आम्ही रेणुका मातेचं दर्शन घेऊन आता इच्छापूर्ती गणपतीला चाललेलो आहे. हे खूप प्राचीन मंदिर आहे. इथलं जर आपण मनातली काही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण इथं येता तर इच्छापूर्तीला येऊ शकता.
100% इच्छा पूर्ण होणार तुमची. या मंदिराला जरूर भेट द्या तुम्ही.
गणपती बाप्पा
मोरया.
ओम साईराम. तर आत्ताच आम्ही रेणुका मातेचं दर्शन घेऊन आलेलो आहे इच्छापूर्ती गणपती महाराजला. तुम्ही बघू शकता मागं खूप सुंदर आणि शांत असं देवस्थान आहे गणपती बाप्पा. इच्छापूर्ती म्हणजे तुम्ही मनात इच्छा जी करशाल बाबाकडं, गणपती बाप्पाकडं, ते 100% पूर्ण होणार.
ती 100% पूर्ण होणार.
तर मनापासून इच्छा करा.
हे जागृत देवस्थान आहे गणपतीचं.
आणि खूप जुनं मंदिर आहे हे. आत्ताच त्याचा जीर्णोद्धार झाला, नवीन मंदिर बांधले. तर चला जाऊया आता मंदिरात दर्शनासाठी. तर एकदा आल्यावर नक्की भेट द्या इच्छापूर्ती गणपतीला. चला जाऊया मंदिराकडे. चांदवड हे निसर्गाच्या अलौकिक देणगी लाभलेले, डोंगराच्या कुशीत वसलेले गाव आहे. गावामध्ये ऐतिहासिक वस्तू मंदिरे आहे. त्यातले एक इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे. गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर वडबारेकडे जाताना रेणुका देवी मंदिराजवळ इच्छापूर्ती गणेशाचे भव्य दिव्य असे मंदिर आहे. मंदिराची स्थापना होळकर काळात झाली आहे. सांगितले जाते की बीडचे मूळ रहिवासी बाबा पाटील यांना होळकरांनी आपल्या पदरी 1730 मध्ये ठेवले. तेव्हा त्यांनी वडबारे गावाची स्थापना व होळकरांची सेवा ही दोन कामे सुरू केली. असाच एका डोंगरात फेरफटका मारताना त्यांना बारीत स्वयंभू गणेश मूर्ती प्राप्त झाली. त्यांनी मूर्तीची स्थापना केली. त्यामुळे या गणपतीला बारीतील गणपती व बारीला गणेश बारी असेही म्हटले जाते. जनस्थापना 1935 विकास राजवाडे यांनी केली. मग 19 मध्ये जीर्णोद्धार करून इच्छापूर्ती गणेश मंदिर ट्रस्टची स्थापना करण्यात आली. आजचे मंदिर संपूर्ण नवीन स्वरूपाचे दिसते. मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण मूर्ती दगडात कोरलेली असून अतिशय सुंदर व सुलभ अशी आहे. मूर्तीचं रूप अतिशय लोभनीय आहे. मंदिर निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. आजूबाजूला सर्वत्र बगीचा आहे. मंदिर मुळातच डोंगराच्या कुशीत वसलेले आहे. मंदिराच्या कोणत्याही दिशेला बघितले तर सुंदर अशा डोंगरांचे दृश्य दिसते. पावसाळ्यात वातावरण तर मन थक्क करून सोडते. मंदिरात गणेश जयंतीला माघ शुक्ल 4 मोठा भंडारा असतो. त्याचप्रमाणे दर संकट चतुर्थीला श्रींचा अभिषेक होतो. यावेळी येथे भाविकांची मोठी गर्दी होते. आज मंदिर सर्व सोयींनी परिपूर्ण आहे. मंदिरात भाविकांसाठी बसण्याची खास व्यवस्था आहे. तसेच पिण्याच्या पाण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. तसेच लहान मुलांच्या मनोरंजनासाठी खेळण्याचे साहित्य उभारण्यात आले आहे. त्यामुळे हा एक उत्तम पिकनिक स्पॉट पण बनला आहे. तर मंदिरामध्ये खूप शांतता, सुंदरता, स्वच्छता बघायला मिळते. ओम साईराम. तर आत्ताच आम्ही इच्छापूर्ती गणपती महाराजाचं दर्शन घेतलं आहे. तर सागर भाऊ, तुम्हाला कसं वाटलं?
एकदम प्रसन्न वाटलं.
एकदम प्रसन्न वाटलं.
कसं काय मंदिर?
मंदिर एक नंबर मंदिर आहे.
एक नंबर मध्ये इथं आल्यावर एकदम शांती वाटली मनाला. तुम्ही पण येऊन भेट द्या इथं.
आपली इच्छा व्यक्त करा, 100% पूर्ण होणार. आणि पूर्ण झाल्यावर परत एकदा दर्शनाला या. खूप सुंदर असं मंदिर आहे बाप्पाचं, मंगलमूर्ती महाराजांचं. तर चला आता चाललोय आम्ही इच्छापूर्ती करून सप्तशृंगी माता वणीगड. तर चला भेटूया. ओम साईराम, गणपती महाराज मोरया.
नमस्कार. आत्ताच आम्ही इच्छापूर्ती गणपती महाराज दर्शन घेतलेले. एक मंदिर म्हणजे ज्या मनात कोणाची कोणतीही इच्छा असो ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मी श्वास देतो, कारण आमचा एक व्यक्ती त्याचा अनुभव आहे म्हणून मी सांगतोय. गणपती बाप्पा मोरया.
तर एकदा आले चांदवडला तर नक्की भेट द्या इच्छापूर्ती गणपती महाराजांना. तर चला आता जाऊया सप्तशृंगी मातेला वणीला. ओम साईराम.
ओम साई.
तर तुम्ही पण कधी चांदवडच्या रेणुका मातेच्या दर्शनाला आल्यावर नक्की इच्छापूर्ती गणपती महाराजांना भेट द्या, दर्शन करा, आपली इच्छा व्यक्त करा, 100% पूर्ण होणार हे आज मी खात्री देतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.